मित्रांनो, टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, रेल्वेची भरती होणार आहे, बरोबर, रेल्वे ग्रुप डी. तर त्या रेल्वे ग्रुप डी संदर्भात जे काही प्रश्नपत्रिका झाल्या होत्या मराठीमध्ये, त्याच्या काही आपल्याकडे प्रश्नपत्रिका आहेत, त्यातील आपण सध्या GKचे व्हिडिओ आणि त्याचे प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. तर बघा, पहिला जो प्रश्न आहे, भारतातील रामनवमी हा सण डॅश डॅश हिंदू सण म्हणून साजरा केला जातो, जो प्रभू रामाच्या जन्माचे प्रतीक आहे. तर चैत्र नवरात्रीच्या 9व्या दिवशी हा रामनवमी दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कंपनीने कोविसेल्फ हे कोविड-19 संसर्गासाठी स्वचाचणी किट विकसित केलेले आहे? तर ते मायलॅब या कंपनीनं. कोरोनाच्या काळात ही प्रश्नपत्रिका होती म्हणून कोविड ही करंट अफेअर्सशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न पंचायत राज संदर्भात आहे. त्यांच्या संबंधित पदनामांच्या दिलेल्या क्रमानुसार पंचायत संस्थांच्या पदांचा योग्य क्रम निवडा. ग्रामपंचायतीचे सभापती, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे सभापती. ग्रामपंचायतीच्या सभापतीला आता त्यांनी काय केले, मुखिया दिले. आता ही मराठी टू हिंदी लँग्वेजचं मराठीत झाल्यामुळे तसं झालेलं आहे. पंचायत समितीचे प्रमुख सभापती असतात ते प्रमुख असतात, जिल्हा परिषदेचे सभापती असतात ते अध्यक्ष. तर अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा. आता ह्याच्यात तुम्हाला काहीतरी कॉमन सेन्स वापरून हे काम करावं लागेल किंवा उत्तर शोधावं लागेल. त्यानंतर हा गणिती विज्ञानावर प्रश्न आहे, तर ते आपण याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, गणित कसं सोडवायचं. सध्या आपण या व्हिडिओमध्ये GKचे सगळे बनवणार आहोत, GK आणि विज्ञान. समष्टी अर्थशास्त्राची व्याख्या कशा प्रकारे केली जाऊ शकते? तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे अर्थशास्त्राची एक शाखा जी संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या वर्तनाचा आणि कामगिरीचा अभ्यास करते. क्वेश्चन पेपरच्या थ्रू अभ्यास केल्यामुळे तुम्हाला जास्त लक्षात राहायचे चान्सेस जास्त आहेत. त्यानंतर वस्तूंच्या किमती आणि ग्राहकांच्या आवडीनिवडी आणि प्राधान्ये लक्षात घेऊन ग्राहक खरेदी करण्यास इच्छुक असलेल्या व परवडण्यास सक्षम असलेल्या वस्तूंच्या प्रमाणाला त्या वस्तूसाठी डॅश डॅश म्हणतात. तर त्याचे डिमांड अँड सप्लाय ही वेगळं आहे. वस्तूच्या किमती व ग्राहकांच्या आवडीनिवडी आणि प्राधान्य लक्षात घेऊन ग्राहक खरेदी करण्यास इच्छुक असलेल्या आणि परवडण्यास सक्षम असलेल्या वस्तूंच्या प्रमाणाला त्या वस्तूसाठी काय म्हणतात? म्हणजे एखादी वस्तूची आवड आहे, मागणी आहे ग्राहकांची, तर त्याला मागणीच म्हणणार ना, डिमांड असं म्हणतात इंग्लिशमध्ये. त्यानंतर हे पुढचे प्रश्न पाहूया. पुढचा जो प्रश्न आहे, खालीलपैकी जगातील सर्वात मोठे खारफुटीचे जंगल कोणते आहे? तर मित्रांनो, ते सुंदरबन राखीव जंगल आहे, जे खारफुटीचं आहे आणि हे पश्चिम बंगालमध्ये, हे तुम्हाला पण माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या म्हणजे रेल्वे ग्रुप डीचे काही नोट्स वगैरे पाहिजे असतील, RRB group डीचे, तर तुम्ही आहे ना टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देईल आणि परीक्षेसंदर्भात सर्व अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला भरपूर GKचे प्रश्न आणि इतर जे गणित आहेत त्यांचे आपण विश्लेषण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा सगळे सिरीज आपण कंप्लीट करणार आहोत. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया.
मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2021 मिळणारा भारतीय खेळाडू सुनील छेत्री कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल. तर आता हे एकटंच नाही आहे, त्यांनी असं पण विचारलं आहे की हा एखादी खेळाडू कोणत्या खेळाशी निगडीत आहे. आता सध्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहेत, तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मनू भाकरने भरपूर नेमबाजी स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल आपलं सॉरी कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला ठरली. सोबतच नेमबाजीमध्ये कोणतेही पदक मिळवणारी पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे. आणि अभिनव बिंद्रा यांनी नेमबाजीमध्ये काय मिळवलं होतं? गोल्ड मेडल मिळालं होतं. हे पण त्यावर प्रश्न येऊ शकतो की अभिनव बिंद्रा हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत. म्हणजे आता सध्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा आहेत. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा याचं उद्घाटन सीन नदीवर झालं. तर येणाऱ्या काळामध्ये रेल्वे ग्रुप डीमध्ये जी काही क्रीडा आहे या घटकावर विचारलं तर पॅरिस ऑलिम्पिकवर 101% प्रश्न असणार आहे. तर त्या संदर्भातचा व्हिडिओ आपण सेपरेट बनवणार आहोत, ऑब्जेक्टिव्ह टाईप. पुढे यंग बंगाल मुव्हमेंटच्या मुख्य पुरस्कर्त्या कोण होत्या? त्या कोण होत्या ज्यांच्या अनुयायांनी फ्रेंच क्रांती इसवी सन 1789 आणि ब्रिटनच्या उदारमतवादी विचाराची जोपासना केली होती? तर मित्रांनो, हेनरी लुईस विवियन डेरोजे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? देशाचा कृषी विकास. पहिली पंचवार्षिक योजना ही 1951 ते 56 या दरम्यान झाली. त्यानंतर दुसरी पंचवार्षिक योजना जी झाली 1956 ते 61. त्यानंतर तिसरी पंचवार्षिक जी झाली ती 1966. त्यानंतर 66 67 आणि 67 68 आणि 68 69 हा जो कालावधी होता तो म्हणजे काय गॅप पडला, त्यावेळेस पंचवार्षिक योजना नव्हती. या वार्षिक पंचवार्षिक योजना या कालादरम्यान वापरण्यात आल्या, त्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या. त्यानंतर 1969पासून ते 74 झालं. 74 ते 78पर्यंत पंचवार्षिक योजना झाल्या आणि 78 ते परत 80पर्यंत का जनता सरकार आल्यामुळे त्यांनी सरकती योजना लागू केली. सरकती योजना लागू केल्यामुळं पंचवार्षिक योजना मागे पडली. परंतु नंतर परत सरकार आलं, त्यांनी काय केलं, दुसरं काँग्रेस सरकार आलं तर काय झालं, त्यानंतर 81 ते 85 परत पंचवार्षिक योजना लागू केली. 85 ते 90 या दरम्यान देखील पंचवार्षिक योजना लागू केली. परंतु 91-92ला या दरम्यान काहीतरी म्हणजे आर्थिक अडचणी आली, त्यावेळेस बंद पडलं. परत 92 ते 97 पंचवार्षिक योजना लागू झाली. 97 ते 2002 आणि 2002 ते 2007 आणि 2007 ते 2012 या दरम्यान पंचवार्षिक योजना सुरूच होत्या. आता सध्या नीती आयोग आहे नियोजन आयोगाच्या जागी, हे पण महत्त्वाचं लक्षात घ्या. नीती आयोगाचे हे प्रमुख जे असतात, अध्यक्ष असतात, ते पंतप्रधान असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आपण जीकेचे प्रश्न पाहणार आहोत, त्यामुळं गणिताच्या सध्या पाहणार नाही, कारण या ठिकाणी गणिताचं विश्लेषण करायला जागा देखील पुरणार नाही. आपले शरीर डॅश डॅश pH श्रेणीमध्ये कार्य करते, तर ते 7 ते 7.8 श्रेणीमध्ये काम करत असतं, हे लक्षात ठेवा.
खालीलपैकी त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती अभिक्रिया घडते जेव्हा दोन आयनांची देवाणघेवाण होते? दुहेरी विस्थापन, बरोबर. हे रासायनिक अभिक्रिया या टॉपिकवरती प्रश्न आहे, लक्षात असू द्या. संयोग अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा आहे ना अप्लाइड प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. फुटबॉल खेळताना एका फुटबॉलपटूचा अस्थिभंग झाला, म्हणजे हाड मोडले आणि तो दवाखान्यात गेला आणि अस्थिभंग झालेल्या हाडांना योग्य स्थितीत आधार देण्यासाठी डॉक्टरांनी एक्स पदार्थ घेतला आणि पाण्यात मिसळला. एक्स पदार्थाचे नाव काय? तर ते प्लास्टर ऑफ पॅरिस. प्लास्टर झाले का, प्लास्टर झाले का असं म्हणतो ना, ते प्लास्टर ऑफ पॅरिस असते, हे लक्षात ठेवा. सध्या आपण वापरत असलेला कोळसा डॅश डॅश वर्षापूर्वी जगलेल्या वनस्पतीमधून आहे. तर बघा लक्षात घ्या, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, म्हणजे 1 कोटी वर्षापूर्वीचा हा कोळसा आपण सध्या वापरत आहोत. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या खेळाडूने भारतासाठी सलग 2 ऑलिम्पिक पदके जिंकली? PV Sindhu. मित्रांनो, 2 सलग ऑलिम्पिक पदके PV सिंधूने जिंकली, परंतु मनु भाकर जी आहे ना, मनु भाकर एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकण्याची किमया केलेली आहे आणि ती अशा प्रकारची किमया करणारी ती पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. सोबत तिसरं पदक तिचं थोडक्यात हुकलं, चौथ्या स्थानावरती विराजमान झालेली आहे त्या तिसऱ्या पदकामध्ये. एक कांस्य पदक जिंकले, दोन्ही कांस्य पदक मनु भाकरने जिंकलेलं आहेत. एक मिश्रमध्ये जिंकलेलं आहे आणि एक 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये तिनं स्वतः वैयक्तिक कांस्य पदक जिंकलेलं आहे. त्यानंतर Newlands arranged the then known elements in the order of increasing atomic masses. बरोबर, लक्षात घ्या, अणुवस्तुमान या चढत्या क्रमानं न्यूलँडनं त्याची काय केलं होतं, अष्टकाची मांडणी केली होती. डोबेरायनरची त्रिके, न्यूलँडची अष्टके, बरोबर. आधुनिक आवर्त सारणी हेनरी मॉस्लो, बरोबर. त्यानंतर मेंडेलिव्हची आवर्त सारणी, हे लक्षात ठेवा तुम्ही की कशा प्रकारे त्यांनी मांडणी केली होती अनुक्रमानुसार, अनुअंकानुसार की अणुवस्तुमानांकानुसार. धारावाहक सरळ वाहकापासून दूर गेल्यावर चुंबकीय क्षेत्राचा परिघ काय होतो, तर वाढतो, लक्षात ठेवा. जेव्हा MP धनात्मक असूनही कमी होत असेल तर त्याचा अर्थ काय, TPमध्ये घटत्या दराने वाढ होते.
भिंगावर प्रश्न आहे, डोळा. भिंगाच्या दोन नाभींना फोकाय जोडणाऱ्या रेषेला मुख्य अक्ष असे म्हणतात. खालीलपैकी कोणते राज्य भारतीय हिमालयीन प्रदेशात स्थित नाही? तर बिहार ह्या भारतीय हिमालयीन प्रदेशात किंवा त्या भागामध्ये स्थित नाही. उत्तराखंड आहे, मिझोराम आहे, सिक्कीम आहे, त्यानंतर तिकडल्या पट्ट्यात नागालँड आहे, बरोबर, जम्मू काश्मीर, लडाख हे देखील राज्य काही आहेत. अप्लाइड प्रश्न आहे ते बघा. समजा एका मुलासमोर जादुई आरसा ठेवला आहे, परिणामी तो मुलगा असे निरीक्षण करतो की त्याच्या डोक्याची प्रतिमा समान आकाराची, त्याच्या शरीराचा मधला भाग लहान आणि त्याच्या पायाचा मधला भाग मोठा दिसत आहे. त्यावरपासून शेवटपर्यंत तळापर्यंत जादुई आरसा खालीलपैकी कोणत्या प्रतिमा दर्शवते? तर प्रतल, बहिर्वक्र, अंतर्वक्र. आता ह्या भिंगावरती मी व्हिडिओ बनवला होता की तुम्हाला सांगितलं की वस्तूची स्थिती कशी ठेवल्यावर कशी दिसते, तर तो तुम्ही भिंग ह्या प्रकरण दहावीमध्ये आहे तो वाचा, तुम्हाला ह्याची सगळी कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. आता सध्या आपण जेवढे होईल तेवढे प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? कोणते विधान सत्य आहे म्हणजे बाकीचे सगळे असत्य आहेत. बघा, पदार्थाचा रोध त्याच्या लांबीच्या समानुपाती असतो. त्याच्या लांबीच्या समानुपाती असतो, त्रिज्येच्या नाही. रोध त्याच्या लांबीच्या समानुपाती असते. गर्भनिरोधकाची कोणती पद्धत HIVचा प्रसार रोखू शकते? फक्त अडथळा पद्धत. फक्त अडथळा पद्धत म्हणजे अडथळा म्हणजे तुम्ही काय म्हणतात सेक्शुअल कॉन्टॅक्ट करताना गर्भनिरोधकचा वापर करणे म्हणजे कॉन्डोमचा वापर करणे, अशा प्रकारच्या उदाहरणाला तुम्ही अडथळा पद्धत म्हणू शकता. कॉपर्टीला नाही, कॉपर्टी हे महिलांना वापरलं जातं, एक लक्षात ठेवा. भारतात अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली ही भाषा आहे तर ती तमिळ आहे. मराठी भाषेला अद्यापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही, परंतु त्याच्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला ही पहिली अभिजात भाषा विचारली आहे, अर्थात तुम्हाला आत्तापर्यंत अभिजात भाषा किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे ते लक्षात ठेवा. 6 अभिजात भाषांना भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यात पहिल्यांदा जे अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो 2004 साली तामिळ या भाषेला मिळालेला आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला 2005 या वर्षामध्ये संस्कृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झालेला असून 2008 या वर्षी कन्नड या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर पुढचा जो टप्पा लागला लगेच 2008 सालीच, परंतु ती भाषा होती तेलुगू. आणि मल्याळम भाषेला जो दर्जा प्राप्त झाला तो 2013 या साली मल्याळम भाषेला काय मिळालं? अभिजात भाषेचा दर्जा. आणि 2014 या साली ओडिया या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. सध्या अद्यापपर्यंत फक्त ह्या 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे आपल्या पर्यायामध्ये कन्नड पण आहे आणि तेलुगू पण आहे, परंतु अजून हिंदीला मात्र मिळालेलं नाही, हे देखील वैशिष्ट्य लक्षात ठेवा. रंगनाथ पठारे ही समिती 2012 साली स्थापन केली होती, परंतु हे महाराष्ट्राच्या चालू घडामोडी संदर्भात महत्त्वाचं आहे. बाकी एवढं सेंट्रलच्या परीक्षेला हे विचारतील असं सांगता येत नाही, परंतु हे 6 भाषाचे क्रम लक्षात ठेवा तुम्ही. पुढचा जीकेचा प्रश्न पाहूया आपण. कार्बनचे खालीलपैकी कोणते संयुग अस्तित्वात नाही आहे? तर CH6 अशा प्रकारचे अस्तित्वात नाही. बाकी CH4 methane, C6H6 benzene, C2H6 हे सर्व अस्तित्वात आहेत. सुनीलने तांदळाच्या पिठाची पेस्ट बनवली आणि त्या पेस्टमध्ये आयोडीनच्या द्रावणाचा एक थेंब टाकला, त्याला आता काय दिसते? पेस्ट निळ्या आणि काळ्या रंगाची होते. पेस्ट निळ्या आणि काळ्या रंगाची होते. पुढचा प्रश्न पहा. सर्व जीकेचेच प्रश्न आपण घेणार आहोत, गणिताच्या एक्सप्लेन करणार इथं जागा पुरणार नाही. कागदरहित होण्यासाठी मार्च 2022मध्ये नॅशनल ई विधान ॲप्लिकेशनची नेवा सर्वप्रथम अंमलबजावणी करणारे भारतातील पहिले राज्य किंवा विधानसभा कोणती आहे? तर ते नागालँड आहे. हे करंट अफेअर्स संदर्भात आहे, तर याच्या संदर्भात असा पुढच्या वेळेस प्रश्न येऊ शकतो तो, परंतु वेगळ्या पद्धतीत येईल. स्वयंपाकघरात तयार होणारा अजैव अपघटनीय पदार्थ ओळखा. दुधाची पिशवी, भाजीची साल हे जैव अपघटनीय आहे, म्हणजे त्याचं म्हणजे होतं, त्याचं विघटन होतं. चहाची पाणी विघटत होतात, कागदाची पिशवी देखील विघटन होतं त्याचं, परंतु दुधाची पिशवी प्लास्टिकची असते. पहिल्या वित्त आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर 1951 या साली झालेली आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय, आत्ताच्या घडीला 16व्या वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे, 16व्या वित्त आयोगाची झालेली आहे. आणि एक्झॅक्ट हे RRBचा आवडता टॉपिक आहे, प्रत्येक वेळेस प्रश्न येतो आहे. याची स्थापना झाली 2023ला आणि ह्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून अरविंद पानगडिया यांची काय झालेली आहे निवड, पानगडिया किंवा पानगिरिया असं लक्षात ठेवा. आणि ह्यांचा जो कालावधी असेल ह्या वित्त आयोगाचा 2026 ते 2031 असेल. बरं, आत्तापर्यंत 16 वित्त आयोग स्थापन झालेले आहेत. बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे की हे पहिल्या वित्त आयोगाचे आणि जोड्या लावा असं विचारलेलं आहे. पहिल्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष होते पहिले, तर त्याचं KC Niyogi होते, हे पण लक्षात असू द्या, KC Niyogi होते. त्यानंतर दुसऱ्या जे होते, दुसरा त्याचं जे अध्यक्ष होते के संथानाम हे होते, के संथानाम हे अध्यक्ष होते. दुसऱ्या वित्त आयोगाची स्थापना 1956 साली झाली. पहिला वित्त आयोगाचा कालावधी हे 1952 ते 1957 या दरम्यान होता आणि दुसऱ्या वित्त आयोगाचा कालावधी हा 57 ते 1962 या दरम्यान होता. आता आपण 14व्यापासून म्हणजे 14व्या वित्त आयोगाचे जे अध्यक्ष होते ते डॉक्टर YV Reddy होते. डॉक्टर YV Reddy होते. मग तुम्ही लक्षात ठेवा की 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारला तर ते तुम्हाला सांगता आला पाहिजे. आणि 2013 साली याची स्थापना झाली होती 14व्या वित्त आयोगाची. आणि यांचा कालावधी म्हणजे शिफारस कोणत्या कालावधीसाठी होता तर तो 2015 ते 2020 या कालावधीसाठी होता. आता परत त्यानंतर 2017 यावर्षी 15वे वित्त आयोग स्थापन झाले आणि त्याचे अध्यक्ष होते NK Singh. त्याचे अध्यक्ष होते NK Singh. आणि यांचा कालावधी जो होता साधारण 2021 म्हणजे 2021 ते 2026, 25-26 या दरम्यान होता. आणि आता सध्या तुम्हाला मी सांगितलं 16 वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पानगडे आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला पुढे चालून काय विचारलं जातं तर सदस्य कोण आहेत असं विचारलं जातं, सचिव कोण आहे असं विचारलं जातं. तर 16व्या वित्त आयोगाचे सचिव जे आहेत ते ऋत्विक पांडे आहेत. यांचं नाव तुम्ही डोक्यात फिटच करा जोपर्यंत तुम्हाला नोकरी लागणार नाही. शक्य तेवढे लवकर नोकरी लागावी हीच अपेक्षा करतो. आणि 16 वित्त आयोगाचे जे सदस्य आहेत त्यामध्ये अजय नारायण झा, अजय झा लक्षात ठेवा, आणि जॉर्ज मॅथ्यू हे आहेत 16 वित्त आयोगाचे. सौम्या कांती घास, सौम्या कांती घोष आणि डॉक्टर मनोज पांडा, डॉक्टर मनोज पांडा हे सदस्य आहेत. बरं, याच्यापुढे 16 वित्त आयोगाला जास्त असं विचारलं जाऊ शकत नाही. कदाचित त्याचा आर्टिकल किती आहे हे पण विचारलं जातं. पण 16 वित्त आयोगाचं जे कलम आहे ते राज्यघटनेमध्ये कलम 280 आहे आणि राष्ट्रपतीद्वारे याची स्थापना केली जाते. कोणी स्थापन केलं जातं? राष्ट्रपतीद्वारे याची स्थापना केली जाते आणि दर 5 वर्षांनी याची स्थापना करण्यात येते, हे पण तुम्हाला लक्षात ठेवा. बरं, हे एक घटनात्मक पद आहे, घटनात्मक आयोग आहे, कारण घटनेत नमूद आहे कलम 280नुसार. हां, प्रोपेनोनमध्ये किती दुहेरी बंध असतात? तर त्यामध्ये एकच दुहेरी बंध असतो. चिप्सचे ऑक्सिडन रोखण्यासाठी वापरला जाणारा वायू कोणता? तर ते नायट्रोजन. यावर भरपूर परीक्षेमध्ये स्टेट असो की सेंट्रल असो भरपूर वेळेस प्रश्न आलेला आहे. त्यानंतर मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या प्रकरणामध्ये भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत भारताच्या सर्वोच्च न्यायालयात थेट याचिका दाखल केली जाते? तर ते अनुच्छेद 32. म्हणजे हा मूलभूत अधिकार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. खालीलपैकी कोणता लैंगिक संक्रमित विषाणूजन्य रोग आहे? बरोबर, तर एड्स आहे.
जुलै 2023मध्ये, सॉरी, 2022मध्ये महिला व बालविकास मंत्रालयाने बालक कल्याण आणि पुनर्वसनासाठी डॅश डॅश नावाची योजना लागू केली, जी पूर्वी 2009-10पासून बाल संरक्षण सेवा CPS योजना म्हणून ओळखली जात होती. तर तिचं नाव आहे मिशन वात्सल्य. काय? मिशन वात्सल्य. आत्ता तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं की कोणत्या मिनिस्ट्रीनं कोणते स्कीम्स लागू केलेले आहेत, हे तुम्हाला सध्या लक्षात ठेवावं लागतं. 2023 आणि 2024चं, मोस्टली 2024चं. आपण करंट अफेअर्स देखील नोट्स देत असतो मित्रांनो. TURNING POINTS app download करा, तुम्हाला डे टू डे चालू घडामोडी तुम्हाला मिळून जातील. रेल्वे ग्रुप डीच्या देखील टेस्ट तिथं अपलोड करणार आहोत आपण. त्यानंतर हां, पुढचा GKचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे जैन धर्माच्या 24वे तीर्थंकारापैकी पहिले तीर्थंकार आहेत. तर ऋषभनाथ हे 24 तीर्थंकारापैकी हे पहिले तीर्थंकार आहेत. पुढे दुसरे तीर्थंकार जे होते ते अजितनाथ होते. ते कोण होते? अजितनाथ. बरं, हे दुसरे झाले. तिसरे पण सांगून देतो, संभवनाथ. संभवनाथ हे तिसरे होते. बरं, आता शेवटून जर विचार केले तर 24वे म्हणजे शेवटचे तीर्थंकार होते ते वर्धमान महावीर शेवटचे तीर्थंकार होते. ह्यावर तुम्ही लक्ष असू द्या. 23वे तीर्थंकार पार्श्वनाथ होते आणि 22वे जे होते ते होते अरिष्टेनेमीजी. अरिष्टिनेमीजी. बस एवढे लक्षात ठेवा, पहिले दुसरे चौथे कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर खालीलपैकी कोण पहिली व्यक्ती होती जिने प्रत्येक पिढीमध्ये एखादी विशिष्ट गुण प्रदर्शित करणाऱ्या वनस्पती व जीवन गणना करण्यासाठी विज्ञान आणि गणिताचे आपले ज्ञान एकत्रित केले? Gregor John Mendel. Mendel यांनी काय केलं? वनस्पतीवर प्रॅक्टिकल केला होता वाटाणा, हे तुम्हाला पण माहीत आहे. त्यानंतर जर एखाद्याला पाण्यात बुडवलेल्या काही गोट्या दिसल्या तर तो त्या मूळ आकारापेक्षा वाढलेल्या अशा पाहतील, कारण पाणी खालीलप्रमाणे कार्य करते. तर पाणी बहिर्वाहक भिंगासारखं कार्य करत असतं. सॉफ्टवेअर उत्पादन राष्ट्र म्हणून भारताच्या उद्याला प्रोत्साहन देण्यासाठी IT ITES क्षेत्राशी सहयोग करण्याच्या उद्देशाने इलेक्ट्रॉनिक्स आणि सॉफ्टवेअर उत्पादनावरील राष्ट्रीय धोरण कोणत्या वर्षी लागू करण्यात आलं? तर ते 2019 या साली लागू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, गणित बुद्धिमत्ता सोडून. खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्यामध्ये 3 संयुजा इलेक्ट्रॉन्स आहेत? तर ते ॲल्युमिनियम यामध्ये आहेत.
कन्सेप्ट क्लिअर करून घेऊ आता. बहुपर्यायी प्रश्न आहे, मोजके प्रश्न आहेत. ऑर्स्टेडच्या प्रयोगातून निघालेला खालीलपैकी योग्य निष्कर्ष कोणता व कोणते आहेत? चुंबकीय दिक्सूची धारा वाहून नेणाऱ्या वाहकाच्या बाजूला ठेवली तर विक्षेपित होते. त्यानंतर धारा वाहून नेणारा वाहक त्याच्याभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण करेल, हे बरोबर आहे. तर आपल्या हे दोन विधान बरोबर असून हे जे तिसरं विधान दिलेलं आहे हे त्यांनी चूक दिलेलं आहे. धारा वाहून नेणाऱ्या वाहकाच्या बाजूला ठेवलेल्या दिक्सूचीच्या विक्षेपणाची दिशा धारेची दिशा उलट झाली तरीही बदलत नाही, तर हे चूक आहे, बदलते. मित्रांनो, हे विज्ञानची जी लँग्वेज आहे RRB group डीची थोडी अवघड आहे. आपण जे काही स्टेट गव्हर्नमेंटचे पुस्तकं वापरतो दहावीपर्यंतची, त्या सर्व पुस्तकातून हे प्रश्न आहेत. परंतु तुम्हाला काही वेळेस स्वतःचं कॉमन सेन्स वापरावं लागेल तर विज्ञानचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. आता पुढचा प्रश्न आहे, सर्वसामान्यपणे एका निरोगी प्रौढ व्यक्तीच्या मूत्रपिंडातील प्राथमिक गळण प्रतिदिन सुमारे किती असते? तर ते 180 लिटर असते, हे लक्षात ठेवा. पुढे शेवटचा प्रश्न आहे आपला, वनस्पतींच्या पेशीमध्ये ऑक्सिजन घेण्याची व अन्नातून ऊर्जा व कार्बन डायऑक्साईड सोडण्यासाठी श्वसनाची क्रिया डॅश डॅशमध्ये होते. तर ते जे होते ना तंतुकणिका मायटोकॉन्ड्रियामध्ये होत असते, लक्षात ठेवा. पॉवर हाऊस देखील मायटोकॉन्ड्रियाला म्हटलं जातं. अशा प्रकारे ना रेल्वे ग्रुप डीचे जे काही 7 ऑक्टोबरला पेपर झाली होती 2022 का 2023मध्ये, तर त्या प्रश्नपत्रिकेचं आपण विश्लेषण केलेलं आहे. तब्बल 15 ते 20 प्रश्नपत्रिकेचं आपण असे GKचे सर्व विश्लेषण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.